आणि पिंपळगाव खांड येथील ग्रामस्थ बंधूंनो, फार वेळ घेणार नाही. चांगली गोष्ट लाईट आली. खरं म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे, कारण या देशात गेली दहा वर्ष जे सरकार कार्यरत आहे या लोकांनी सत्तेत येत असताना आपल्याला खूप आश्वासनं दिली, पण एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. आणि आपण ज्या आपल्या आवश्यक गरजा आहेत, अगदी शिक्षण असेल, रोजगार असेल, शेतीविषयी काही प्रश्न असतील, त्याचबरोबर आपल्याला दैनंदिन जीवनात जगण्यासाठी ज्या अत्यावश्यक गरजा असतात त्यांच्या किमती असतील, हे सगळ्यांची जर आपण तुलना केली किंवा फक्त चर्चा जरी केली, मला सांगा, शिक्षणाचा प्रश्न घेऊया. काँग्रेसच्या काळामध्ये I I T झाले असतील, I I am झाले असतील, किंवा मेडिकल कॉलेजेस झाले असतील, युनिव्हर्सिटीज झाले असतील, त्या प्रकारचं काम शिक्षण क्षेत्रामध्ये या भाजप सरकारने केलंच नाही. उलट त्यांनी वेगळ्या प्रकारचा शैक्षणिक अजेंडा राबवायचं काम सुरू केलेलं आहे. खडगे सर, मित्रांनो, धार्मिक कुठेतरी घुसवायचं आहे आणि मनुस्मृती लादायची की काय, आणि खरा इतिहास पुसून टाकून वेगळ्या प्रकारचा इतिहास लिहून वेगळ्या प्रकारची शिक्षण प्रणाली राबवून, जसं मेकॉलेनी आपल्याकडे शिक्षण पद्धती राबवली, त्यातून कारकूनच निर्माण केले, तशा प्रकारे यांना वेगळ्या प्रकारची शिक्षण पद्धती राबवून आपल्या मेंदूमध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारचं रसायन टाकायचं आहे. आणि म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये ते फेल आहेत. दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला, आपल्या हॉस्पिटल्स असतील किंवा आरोग्यविषयक सुविधा असतील यांचा जर विचार केला तर त्याबाबत हे सरकार एवढं उदासीन आहे, नव्हे त्याबाबत काही कामच करत नाही. ऑलरेडी जे संस्थान आहेत त्याबाबतही सुद्धा ते व्यवस्थित चालवायचं काम केलं जात नाही. आणि दुर्दैवाने मला लाज वाटते, आमच्या देशाचा पंतप्रधान कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला जेव्हा ट्रीटमेंट करायची वेळ होती तेव्हा कोविशिल्ड नावाच्या लसी आपण घेतल्या. तुमच्यापैकी कोणी कोणी लसी घेतल्या? कोविशिल्ड नावाची लसी घेतल्या, सगळ्यांनीच घेतल्या, जवळजवळ ऐंशी टक्के कोविशिल्ड घेतलंय. आणि कोविशिल्ड आजार पुण्याला आणि जी लस ऑक्सफर्डमध्ये डेव्हलप केली त्यांच्या मदतीने इथे पुण्यामध्ये सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया इथं त्यांनी ती डेव्हलप केली आणि त्या लसी आपल्याला देण्यात आल्या. त्याचा साईड इफेक्ट इंग्लंडच्या हायकोर्टमध्ये तिथले काही लोक गेले त्या लशी विरोधात, त्या कंपनी विरोधात, त्यांनी नुकसान भरपाईची मागणी केली. का तर त्या लसीपासून हार्ट अटॅक आणि ब्रेन हॅमरेज, ब्रेनचा स्ट्रोक, मग त्यात पॅरालिसिस असेल, मेंदू डेड होणं असेल किंवा ब्लॉट गाठी रक्तात गुठळ्या तयार होणं असेल, अशा प्रकारचे आजार होतात. हे त्या इन्स्टिट्यूटनी मान्य केलं हायकोर्टमध्ये.
आणि मग ते हायकोर्ट त्यांना नुकसान भरपाई द्यायचा आदेश करणारच आहे, पण अशा प्रकारच्या संस्थेकडून घाईघाई लस घेऊन मोदी साहेबांनी आपल्याला सगळ्यांना कंपल्सरी मारायला लावली, लस घ्यायला लावली, यातून प्रचंड पैसा कमवला. आणि सगळ्यात अमानुष काय असेल तर या सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून बावन्न कोटी देणगी घेतली भाजपने. म्हणजे लाज वाटते. अरे तुम्ही टाळूवरचं लोणी खाताय, माणसं मरतायत, त्याला तुम्ही ट्रीटमेंट देत नाहीये आणि लसीसाठी सुद्धा आमच्या जीवनाशी खेळताय. अशा प्रकारचे गव्हर्नमेंट आहे. त्यामुळे आरोग्यविषयी देखील बाबीत एक उदासीन आहे. शेतीचा प्रश्न घेऊया. काय सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव देऊ आणि त्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. आणि आपल्याला सांगितलं होतं स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू, बरोबर साहेब? केला का लागू? बरं, उत्पादन अधिक पन्नास टक्के नफा अशा प्रकारचा फॉर्म्युला तो तरी लागू केला का? नाही केला. आपण पाहिलं असेल दहा वर्षापूर्वी जे मालाला जो बाजारभाव होता तोच किंवा त्याच्यापेक्षाही बाजारभाव कमी आहे. पण दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं, खतं असतील, बियाणं असतील, औषध असतील, याच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत. आणि म्हणून या किमतींवर सुद्धा काही कंट्रोल नाही. सरकार त्या दृष्टीने काही शेतकऱ्यांसाठी कुठल्या पॉलिसी राबवत नाही. नवे नवे जे तीन कायदेमध्ये आणले होते ते सुद्धा व्यापाऱ्यांच्या बाजूचे होते. कायदे येण्या अगोदरच अदानीचे हरियाणामध्ये मोठे मोठे गोडाऊन उभे होते. म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने नाही, कष्टकऱ्यांच्या बाजूने नाही, विद्यार्थ्यांच्या किंवा तरुणांच्या बाजूने नाही, हे फक्त अंबानी आणि अदानी अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचं सरकार आहे. म्हणून जर आपण विचार केला तर शेतीसाठी काहीच करत नाही. तिसऱ्या बाजूला मुलांचं घेऊया, तरुणांच्या. आता खरं म्हणजे सुदैवाने आपला भारत देश सगळा तरुण आहे, तरुणांचा देश आहे. आज तो ह्युमन इंडेक्स म्हणतात त्याला. एवढा चांगला असताना आपल्याकडे त्या मुलांना जर हाताला काम नसेल तर दुर्दैवानं ते मुलं मुलं शिकले भरपूर, कारण काँग्रेसच्या काळामध्ये आपल्याकडे शिक्षण संस्था भरपूर उभ्या केल्या गेल्या. यांनी तर काही केलंच नाही. याचं प्रायव्हेट खाजगीकरण करायचं, कुठल्या तरी संस्था विकायच्या, कुठल्या कंपन्या विकायच्या. प्रायव्हेट सेक्टर्समध्ये ज्या आपल्या कंपन्या होत्या गव्हर्नमेंटच्या, त्या सुद्धा विकल्या गेल्या. आणि सांगितलं गेलं की दर वर्षाला दोन कोटी नोकऱ्या आम्ही निर्माण करू. मग दहा वर्षामध्ये जर वीस कोटी निर्माण झाल्या असत्या तर आपल्या तरुणांच्या हाताला कामं मिळाली असती, नोकऱ्या मिळाल्या असत्या. दुर्दैवानं त्या नोकऱ्या मिळत नाही, खायचं कसं हा प्रश्न आहे. आणि बऱ्याच तरुणांची लग्न सुद्धा होत नाहीत. हा एक मोठा सामाजिक प्रश्न म्हणून पुढे आलेला आहे. मग हे हे गव्हर्नमेंट काय करतंय? फक्त पैसा कमायचा. पैसा कमायची माध्यमं कोणती? गडाख साहेबांनी सांगितलं जीएसटी लावलेला आहे. खरं म्हणजे राहुल गांधी साहेब म्हणतात जीएसटी म्हणजे गब्बर सिंग टॅक्स. हा खरंच गब्बर सिंग आहे. अठरा टक्के. बरं, कशा कशावर टॅक्स आहे? प्रत्येक तुम्ही फक्त नाव सांगा, खाण्याच्या वस्तूवर सुद्धा टॅक्स आहे.
आणि या सगळा टॅक्स जमा करायचा आणि तो केंद्राकडे पडून असतो. बऱ्याचदा राज्यांना त्याचा वाटा दिला जात नाही आणि यातून पाहिजे तसे मनमानीने खर्च करायचा आणि आपल्या जीवनाशी खेळायचं. कारण सगळ्या वस्तूंच्या किमती वाढलेल्या आहेत, महागाई वाढलेली आहे, पण त्या फ्रंटवर सुद्धा हे सरकार काही करताना दिसत नाही. अशा प्रकारचं अपयशी सरकार आणि खरं म्हणजे अपयशी पंतप्रधान या देशाला लाभलेला आहे. मी येतो आपल्या लोकसभेकडे. आपल्या लोकसभेमध्ये आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, आदरणीय खासदार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, एक सुसंस्कृत चांगला शिकलेला, जवळजवळ सहा पदवी आहेत त्यांना, प्रशासकीय अनुभव असलेला आणि माणसातला माणूस हा आपला महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. दुसऱ्या बाजूला ज्याचे बारचे धंदे, डान्स बार असतील, बिअर बार असतील, मला माहिती नाही एक्झॅक्टली, पण बारचे धंदे, दारू विकतात हे माहिती आहे. अशा प्रकारचे धंदे करणारा माणूस, शिक्षण कमी, सातवी आठवी काहीतरी, अशा प्रकारचा माणूस. आणि जो एक टोळकं घेऊन फिरतो, आपल्या तालुक्यातली गुन्हेगार मंडळी त्यासोबत असते. कामं आणायची, टक्केवारी जमा करायच्या आणि तडीपार होण्यासारखी माणसं यांच्याबरोबर असतात. अशी माणसं यांना चालतात. म्हणून आपण तुलना करत असताना या दोन्ही उमेदवारामध्ये आपला उमेदवार हा उजवा आहे. आणि म्हणून आणि लोकसभेचं कामकाज देखील त्यांचं खूप छान आहे. पाचच वर्षे खासदार होते तेव्हा खासदार कसा असतो आणि खासदाराचं काम काय असतं हे या माणसाने कृतीतून जाणून दिलं. मग ते संसदेतील कामगिरी असेल किंवा मतदारसंघातील कामगिरी असेल, हे उजवे ठरतात. या उलट दहा वर्षात आपण ज्या माणसाला निवडून दिलं तो त्या माणसाचा संपर्कही नाही आणि पार्लमेंटमध्ये प्रश्नही विचारता येत नाही, कारण धड हिंदीही बोलता येत नाही, बऱ्याचदा मराठीतले बरेचसे शब्द त्यांना उच्चारताही येत नाही. अशा प्रकारचा माणूस दुसऱ्या बाजूला. आणि म्हणून माझी विनंती राहील की आपले दैनंदिन प्रश्न बरेच आहेत, बोलण्यासारखंही खूप आहे, कारण दहा वर्षामध्ये इतकं अपयशी सरकार आहे, इतकं अपयशी पंतप्रधान आहे, अपयशी आपला खासदार आहे, याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे. फार वेळ घेणार नाही, कारण अजून एक सभा बाकी, दोन गावाची गाव भेटी बाकी आहे. जाता मी आपल्याला एकच विनंती करेल, आपलं दैनंदिन जीवन जर उंचवायचं असेल, राज्यघटना बदल हे फार मोठ्या मोठ्या गोष्टी झाल्या हो. मला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या ज्या अत्यावश्यक गरजा आहेत त्या तरी पूर्ण होतात की नाही, त्या रास्त भावाने मिळतात की नाही, माझ्या वस्तूंना, माझ्या शेतमालाला बाजारभाव मिळतो की नाही, माझ्या मुलांना नोकऱ्या मिळतात की नाही, माझ्या मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळतं की नाही, मला आरोग्य सुविधा मिळतात की नाही, ज्या माझ्या दैनंदिन गरजा आहेत, ज्या माझ्या अत्यावश्यक सुविधा आहेत, गरजा आहेत, त्या तरी व्यवस्थित हे सरकार कल्याणकारी, सरकारचं काम असतं कल्याणकारी योजना राबवणं, आपलं कल्याण करणं, जनतेचं कल्याण करणं, अशा प्रकारचं सरकार अपेक्षित असताना या आज लोकशाहीचा बुरखा पांघरून यांनी हुकुमशहासारखं काम कामकाज सुरू केलेलं आहे. म्हणून यांना बदलायचं असेल तर येत्या तेरा मे रोजी आपण मशाल चिन्हासमोर जे बटन आहे ते दाबून आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय वाकचौरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खानगे सर अध्यक्ष.